सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पंचायत समिती योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लॅपटॉप, शिलाई मशीन, घरकुल, झेरॉक्स मशीन, स्कूटर, त्याचप्रमाणे अनुदान देखील तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. तर पंचायत समिती योजनेबद्दल कोणकोणत्या योजना आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता, कोणकोणते आवश्यक कागदपत्रे इथं लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर ग्रामीण भागातील शेतकरी, बांधकामगार, महिला, विद्यार्थी आणि गरीब कुटुंबा कुटुंबांना शासनाकडून मदत देणे. तर आता पंचायत समितीमार्फत फ्री वस्तू वाटप, प्रशिक्षण व रोजगार साधने उपलब्ध करून देणे या योजनेचे जे काही हेतू आहे. त्यानंतर आता यासाठी जे काही पात्रता इथं लागणार आहे, तर सर्वप्रथम अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय, तुमचं जे काही वय आहे ते अठरा ते साठच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. तर अर्जदार हा मूळ महाराष्ट्राचा रहिवासी असलाच पाहिजे. त्यानंतर वय जे दाखवलेलं आहे आपल्याला अठरा ते साठच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर गरीब, बेरोजगार, कामगार, शेतकरी, विधवा महिला, विद्यार्थी, दिव्यांग इत्यादींना प्राधान्य इथं देण्यात येणार आहे. अर्जदार ग्रामपंचायत पंचायत समितीच्या हद्दीतील राहणारा असावा. तर आता गरीब, बेरोजगार, कामगार, शेतकरी, विधवा महिला, विद्यार्थी, दिव्यांगांना सर्वप्रथम इथं प्राधान्य या योजनेच्या अंतर्गत देता देण्यात येणार आहे. त्यानंतर तर आता पंचायत समिती योजना दोन हजार पंचवीस चाळीस वस्तू मोफत तुम्हाला वाटप इथं मिळणार आहे. त्याची यादी आपण इथं आता पाहणार आहे. सर्वप्रथम पिठाची गिरणी तुम्हाला मिळणार आहे. तर यासाठी जे की आता विविध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्या योजनेचे नाव इथं ठेवलेले आहे. त्यानंतर अनुदान तुम्हाला दिले जाते. शिवण मशीन म्हणजे शिलाई मशीन तुम्हाला एक दिल्या जाणार आहे. एक पिठाची गिरणी, शिलाई मशीन, मिक्सर ग्राइंडर मिळणार आहे. चार नंबरला एक सायकल विद्यार्थ्यांना मिळणार आहे. गॅस स्टोव तुम्हाला एक मिळणार आहे. कुकर सेट तुम्हाला एक मिळणार आहे. वॉटर फिल्टर मिळणार आहे. बॅटरी लाईट मिळणार आहे. टूल किट बांधकामगारांसाठी मिळणार आहे. टॉवेल सेट एक मिळणार आहे. तर एकूण किती वस्तू आपण इथं बघितलेल्या? दहा. तर त्यामध्ये पिठाची गिरणी एक तुम्हाला मिळणार आहे. तर आता घरगुती व्यवसाय सुरू करण्यासाठी मोफत पिठाची गिरणी तुम्हाला देण्यात येत आहे. को तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अनुदान देखील तुम्हाला मिळून जाते. शिलाई मशीन यासाठी सुद्धा तुम्हाला प्रशिक्षण देऊन जे काही अनुदान दिले जाते. त्यानंतर मिक्सर ग्राइंडर दिले जाते. सायकल विद्यार्थ्यांना जी की भरपूर दुरून प्रवास करावा लागत असते, तर जी काही शाळा ज्या बाहेर असली तर त्यांना सायकल देण्यात येते. सायकल वाटप मुलांना आणि मुलींना. तर गॅस स्टोअर दिले जाते. कुकर सेट दिला जातो. वॉटर फिल्टर जे काही पाणी शुद्ध करण्याचे जे काही यंत्रणा आहे, मशीन आहे, ते दिली जाते. बॅटरी लाईट, तर एक बॅटरीवरचा लाईट तुम्हाला दिला जातो. टूल किट म्हणजे हे जे आहे टूल किट बांधकाम कामगारांना जे की त्यांच्या मुलांना अनुदान, त्याचप्रमाणे शिक्षणासाठी अर्थसहाय्यसुद्धा देण्यात येते. त्यानंतर टॉवेल सेट, ब्लँकेट अकरा नंबरला, बारा नंबरला इथे पंखा, तेरा नंबरला कपडे साठवून ठेवण्याचा बॉक्स, महिलांसाठी ब्युटी किट, विद्यार्थ्यांसाठी बॅग, शालेय साहित्य किट फ्री जे की तुम्हाला इथं मशीन देते.
त्यानंतर जनरेटर सेट समूहासाठी, शेतकऱ्यांसाठी पंप सेट, त्यानंतर पीक स्प्रे पंप म्हणजे फवारणी पंप तुम्हाला दिले जाते. तर आता टॉवेल सेट झाल्यानंतर यामध्ये ब्लँकेट असेल, पंखा असेल, कपडे साठवून ठेवण्याचा बॉक्स म्हणजे त्यामध्ये तुमचे कपडे साठवून ठेवण्यासाठी जे तुम्हाला बॉक्स दिला जातो पेटी टाईप. त्यानंतर महिलांसाठी ब्युटी किट. तर आता या जे योजना आहेत तर यांसाठी तुम्हाला जे की यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर विविध जिल्ह्यांमध्ये ही जी योजना आहे तर राबवल्या जाते. विद्यार्थ्यांना बॅग किट, त्यानंतर जनरेटर सेट समूहासाठी, शेतकऱ्यांसाठी पंप सेट जे काही सोलर पंप असेल, त्यानंतर इथं विविध योजना इथं राबवल्या जातात. त्यानंतर सोलर लॅब, सोलर किट. तर सोलर लॅब म्हणजे सोलरवरचा एक लाईट तुम्हाला दिला जातो. त्यानंतर सोलर किट, एक जी सोलर असते त्याची किट तुम्हाला दिली जाते. त्यानंतर बांबू खुर्ची सेट म्हणजे खुर्ची सेट तुम्हाला दिला जातो. टेबल फॅन दिला जातो. रबरी मॅट जे की तुमच्या घरी जर ढोरं वासरं जर असतील तर त्यांना आरामदायक बसण्यासाठी रबर मॅट दिली जाते. स्टीलची बाटली बादली एक दिली जाते. ड्रम, झाडू पोचा सेट म्हणजे झाडू पोच करण्यासाठी पाण्याची पाण्याचा टँक म्हणजे पाण्याची एक टाकी दिली जाते तुम्हाला. त्यानंतर छत्री, प्लास्टिक जे काही क्रिस्टल दिलं जाते. त्यानंतर फ्रूट कंटेनर सेट दिला जातो. फ्री ट्रेनिंग बुक्स दिले जाते. रोजगार साधन किट दिले जाते आणि कुकिंग किट दिले जाते. तर आता ही जे वस्तू आहे तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये यासाठी आवश्यक कागदपत्रे, अर्ज कशा पद्धतीने करायचे याबद्दल सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहिलेले आहे ते देखील आपण इथं पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मातीची भांजी सेट, प्राथमिक उपचार किट, इलेक्ट्रिक कंदील, त्यानंतर महिला स्वयं सहायता गट किट तुम्हाला दिले जाते. कामगारांना हेल्मेट, त्याचप्रमाणे मोचे असेल ते पेटी जे आहे पेटीच दिले जाते बांधकामगारांना. तर त्यामध्ये सर्व साहित्य त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर एकूण चाळीस आहे यामध्ये जे की आपण दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे, डॉक्युमेंट रिक्वायरमेंट जे आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला तहसीलातून घ्यायचा आहे, फोटो लागणार आहेत दोन, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे संबंधित श्रेणीचे प्रमाणपत्र जर लागू असेल तर बी पी एल, दिव्यांग म्हणजे हँडिकॅप जर असेल तर त्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला दे जोडायचं आहे. नोकरी रोजगार नसल्यास प्रमाणपत्र काही ठिकाणी आवश्यक असते, म्हणजे तुम्हाला बा सरकारी वगैरे नोकरी नाही, हा शेतकरी आहे किंवा दिव्यांग आहे असं प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. काही ठिकाणी लागते, काही जिल्ह्याच्या ठिकाणी लागत नाही तसं तर. तर यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन उत्पन्नाचा दाखला, च्या दोन फोटो, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, मोबाईल नंबर, तर तुमचं हँडिकॅप असेल त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर नोकरी नसल्याचे प्रमाणपत्र काही ठिकाणी लागते, काही ठिकाणी लागत नाही, इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागते. तर आता अर्ज प्रक्रिया, how to apply म्हणजे अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे. तुमच्या तालुक्याच्या पंचायत समिती कार्यालयात जायचं आहे. तर आता तुमच्या हे तालुक्याच्या ठिकाणी इथं राहते, तिथे पंचायत समिती योजना अर्ज फॉर्म मिळेल. तर तिथं जाऊन माहिती विचारायची आहे कोणकोणत्या योजना इथं सुरू आहे. तर कधी कधी योजना दुसऱ्या देखील सुरू जाते आणि कोणत्या कोणत्या योजना दुसऱ्या नावाने देखील इथं राबवल्या जातात.
सर्व माहिती नीट, नाव, पत्ता, मोबाईल नंबर, उत्पन्न, निवडलेली वस्तू इत्यादी तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे त्यासोबत तुम्हाला जोडायची आहे. अर्ज समाविष्ट केल्यानंतर पंचायत समिती अधिकारी तपासणी करून मंजुरी देतात. मंजुरी झाल्यानंतर वस्तू वाटपाची तारीख आणि ठिकाण सांगितले जाते. तर आता हे हे तारखेला वाटप इथं होणार आहे, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, तुम्हाला कळवल्या देखील जाते. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेले आहे? तर वाटप सुरू झालेले असलेले जिल्हे, तर दोन हजार पंचवीसमध्ये सुरू असलेले जिल्हे, तर त्यामध्ये पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अमरावती आठ आहे. तर कोणकोणते आहे? पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अमरावती, त्यानंतर लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, धुळे, जळगाव, अहमदनगर, सातारा, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बुलढाणा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, हिंगोली, नंदुरबार, रायगड. तर यामध्ये तीस जिल्हे आहे. रायगड, नंदुरबार, हिंगोली, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, बुलढाणा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, ठाणे, सातारा, अहमदनगर, जळगाव, धुळे, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, बीड, लातूर. त्यानंतर अमरावती, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, पुणे. तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता ज्यांना कोणाला या योजनेचा बद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशाच्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे, तर त्यावरती आपण लगेच व्हिडिओ तयार करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.